नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या ब्लॉगचा अठरावा दिवस. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि ब्लॉग आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
सांगून
हिरवं हिरवं खुडायला.
ते नाही खोडायचं ना, ते डांगीवर नाही खोडायचं. चला.
खायचं कोण झालं की खुश झालं.
त्यांनी तर
चला करे वाम नाही इकडे. तो थोत्र खाली काय तो
काय?
बुद्धिमाशी
हा.
तो काय केलंय तो ते तोंडाचा वाज घे रे.
बुद्धिमाशी.
कोणाच्या?
ते तोंडाचा.
तो भाई ये देखो अभी ये कैसा पैक हुआ है और ये आदमी उसको निकालने वाला है अब. और मैं कैमरा मैन सिर्फ, मैं कुछ नहीं करने वाला.
इधर से डालो रे.
ये देखो ये भी पूरा पैक है, किधर गया वो? ये भी पैक है, ये अंदर से भी पैक है. ये देखो, हे चालू कसं झालं मग ट्रॅक्टर?
चालू म्हणजे चालू होतं ना ते.
रिवर्स येऊन घाबर ते येतं का गोळा खाली ते बैल. अरे ए ए भाडव्या, ए यार ते चप्पल ना ते.
या पाय ना किती बोलत कालच.
बस मोडणार तू ट्रॅक्टर दोन दिवसात. नट खोलते, नट खोलते, नट खोलते ते खालचे.
कोणती? हो, ते खोलायचे डबल गाव असायचे ना.
नाही तर कर मग ते मी नळी लांबवतो.
तो नाही लांब.
तो अब हम लगाने वाले हैं इसमें वो मशीन जो हम फवारनी के लिए वापरते हैं, वो अब हम इसमें लगाने वाले और ये धुलने वाले. ये भी एक ट्रैक्टर है और ये भी ऐसे ही भरा है. ये देखो कहाँ से भरा है.
ते पण गुतेला असत त्याच्या ह्याच्यात.
वो भी ऐसा ही है और ये भी इसने का है, वो ये नदी में लेकर गया था उसको, इसकी वजह से ऐसा हुआ वो.
हा.
नहीं रे वो कम है थोड़ा.
जय श्री राम.
का रे कुठं चाललं? अरे रुक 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 रे, रुक ना. हे मांग थांब थांब रे. पलट पलट निघलं जरसा.
जय श्री राम.
गाड्या ना येळू गिळू एवढं
येळून नहीं निघत ते.
अन्न येळू तर आणत.
क्या लाना है बताओ.
येळू.
ये अपने को सब्सक्राइब करने के लिए बोलो.
क्या करना का?
सब्सक्राइब मैं रील टाकली पाहिजे.
सफर काहीच ना.
मैं रील टाकली पाहिजे का?
सफर काहीच. मबली हाँ मबली.
अरे
सरप्राइज करो हमको, सरप्राइज. हमको सरप्राइज नहीं आता तो सरप्राइज. ए भाई ना नहीं. अब हम नळी खींच रहे ट्रैक्टर धोने के वास्ते, ट्रैक्टर धोने के वास्ते.
चालू कर क्या?
अब हम इसको चालू करेंगे और बाद में तुमको दिखाएंगे कि कैसे धो धोते हैं हम ट्रैक्टर.
ये अभी अभी ये शंकर राठे आ गए. ये अब क्या गाने क्या लगाई तूने? ये भाऊ का बर्थडे.
अरे बोलो तू.
ये पकड़ तुम थोड़ा सा बोल लागले ना, ये इसका बोल लागले ना.
तेरा ख्याल हर घड़ी है याद ते मुझे तेरी, एक दिन जो तुझसे ना मिलूं.
वो वो बोलना थोड़ा सा तुम दो मिनट.
ये देखो ट्रैक्टर धोने को आए इधर और ये छपरी चाली कर रहा है इधर मोबाइल पे, ये आईफोन लेके खड़ा है. आणि ते बघा कसं लाजू राहिलंय.
उधर से चालू
<laughs> आणि हे पाय, हे ट्रॅक्टर धुऊ राहिलं इथं. आणि ते येड्या खापरीचं कुठे आपलं?
हाँ ठीक.
आणि हे पोरं पाय, मशीनले प्रेशर नाही न काय नाही न बापरे.
इन्होंने कितना भरा के आया ना वो.
हे पाय, भारा केला है इधर से गाटान गुटान कुछ भी कर रहा है.
अरे वो बंद करो ना, हमको कॉपीराइट आ जाएंगे ना, हमको कॉपीराइट आ जाएंगे ना.
ये, ये देखो,
अरे वो भैया को उठाओ, तुम जाओ.
वो देखो हमारा आइटम का घर है वहां पे.
ए, ए यार भैया को उठाओ तुम.
ए
आणि वो अब मैं भैया की तरफ जा रहा. भैयाला पाय तुम्ही कुठे इथं? भैया, ओय ढेपश्या, हम्म. ओय कौरक झोप तू. हे पाय, हे झोपेल इथं. ते बघ कसं करू राहिलंय, येड्या चाळे करतय. हे इकडं असा तमाशा आहे. हे संतरे.
क्या कर रहे हो?
ए करे संतर कोणती खाली पडेल ना रे.
वैसे वैसे से उसमें से बड़े बड़े ले.
अरे मोठं एक बी नाही दिसत नाही. आता का हिरवच कडक लागल.
और भैया को उठाना पड़ा.
नाही रे भैया झोपेले.
अरे देखो वो वाला.
आणि हे पाय पोरील बोल राहिले दाखव.
नहीं बे, अबे नहीं बे, मैं कुछ नहीं कर रहा.
पोरील नाही बोल राहिला लागतो.
अभी मैं वीडियो निकल रहा हूँ, नहीं देखो नहीं.
हम्म व्हिडिओ काढ राहिला.
ये देखो, ये देखो हम बल्ब ले रहे.
अरे वा, व्हिडिओ निकाल रान काढ रान भाकर खा रान. इधर कोई भी नहीं है. ये कोंबड्या है सिर्फ कोंबड्या. हाँ कोणी नहीं ना, गए ना सब भाग के.
अभी वो वहाँ से दिखाओ ना.
ये बगीचा आहे जाम का आपलं हे स- काय म्हणतात रामफळ. अरे हे काय म्हणतात रे ये डाळिंब का. और उधर कुछ तो है. और कुतड़िया बकड़े बछड़े भचड़े हो सब है उधर, सब है.
भाऊ, भैया भैया काय नाही.
हाँ भैयाचा मेळ का? भैया झोपेले आणि भैया मार खायला आता. अय उठ उठ, अय उठ. हम्म. अरे उठ तू का काडी घे रे,
भैया, अ भैया,
काडी घे. हम्म. अय उठ ना. ए बरा, अरे ते फोन चालू आहे ना तो. <laughs> त्याला फोन माहित नाही चालू आहे म्हणून.
ये देखो भाई, ये नया ब्लॉगर, ये नया ब्लॉगर,
अरे उचल ना ते फोन.
नहीं.
अरे बोल ना त्याला.
कहाँ चालू है?
हम्म, ठेवला जा, चाल बाहेर.
इधर.
ये देखो ये नया नया ब्लॉगर.
इथं बसायले का झोपायचं तुले?
चलो आगे.
झोपायचं का?
चलो ना.
नाही झोप, जाऊ दे, झोप झोपू दे रे त्याले.
दो लाख के चलो अभी इंसान और ये को तड़े वाकड़िया.
हे कुठा रे ये बकड्या कुतडे का बर गए रे. ये देखो ये बक, अरे ये गाय आपली काय म्हणतात त्याले, कोंबडी. अरे जाळ दिवसा थंडी वाजू राहिली इथं. हे पोरग कामाला लावेले धुवायले आणि हे येडे चाळे करू आलं पाय. हो काय म्हणते ती?
काय म्हणजे? अरे मी कुठं मंडप आहे का रे? बुक करा सांगितला.
तू बघ चुल घेऊन राहिली ती. सोड रे. पप्पी दे, पप्पी दे,
ए ए काय काय म्हणला तू राम? काय म्हणला?
पप्पी दे मध्ये, पप्पी दे. ते बोल.
ए अशी दे अशी.
याला बाय बाय कर.
पप्पी दे अशी. हा, इकडे इकडे इकडे.
हस ना फोन.
हस एकदा, हस एकदा. अं, चांगला हस. हे चांगला हस एकदा, हस हस ना.
हस. हस ना.
तसा नाही.
हं, हं.
हस.
हस.
हस एकदा.
हस ना. हस हस. जाय होय तिकडे. तिकडे जाय.
ए चाल, ए शंक्या.
बाय.
ए चाल चाल चाल. ए यार, ए सोरे चाल ने सोरे.
पॅन्ट घाली गेली काय?
कुठं जायचं? कुठं जायचं? मला सांग, कुठं जायचं?
अरे पॅन्ट.
अरे पॅन्ट वर कर.
तो नारा बांधून घेत होता तो नारा.
तू घरी.
चालूच आहे का रे? तू धर रे, दोन मिनिटं बोलूस मी. और वो कॅमेरा
अं, अरे कॅमेरा दाबला होता. घाम लय येत आहे. हम्म.
अरे वो धोबी दिखाव ना आपण.
काय हे काळ्या, ए, काळ्या इकडे बाय, काळ्या इकडे बाय. हाय कर, हाय कर ना.
हाय कोण?
अरे हाय समजत नाही याले.
बाय बाय का?
अरे हाय कर म्हणलं त्याला तर हाय समजत नाही त्याले.
समजतंय.
हे पाय, हे मरणाचं भरू राहिलंय, याला काही काम धंदे नाही आणि त्यानंच भरवलंय.
त्यानं ट्रॅक्टर भरवलं ते. तो काय म्हणणार रे?
हो काय नाही.
नाही तर मग इकडे काय आला?
हे पाय, नाही नाही म्हण राहिलंय. काय म्हणतं का नू?
पप्पी दे लवकर, पप्पी दे, पप्पी दे लवकर, पप्पी. अरे, आम्हाला गाईल टाकायची. टाक टाक, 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 टाक. इकडे टाक, टाक ना ते
ए यार, कसं कुठं चालवलं आलं ते?
अरे डाळिंबाचं आहे ते.
हम्म. ए यार, हे पकड रे. पाहू दे बरं.
ए अब दोस्त, अरे भावा, मग चिमटा बसला ना. काय?
आतमध्ये आलो पाहिजे. त्याच्यावर टाकून यायचे भांडणं झाले नदीसाठी.
हा, ये येले भरला लावायचं तू, येले येल भरला लावायचा. झालं रे, देतात जवळ आता.
संध्याकाळ बी होत नाही.
हसतंय करायचं.
हसू राहिलं का रडू राहिलं?
हसतंय. कसं वाटत?
ओय, इधर देखो असं.
ए ना, तिकडं बा, तिकडं ती आवाज जरा.
हे टाकलाय.
हमारे एक्सपीरियंस बोलते हैं, हम घर पे भाग चल.
ये देखो, सुबह से ये एक ही ट्रैक्टर जो है, अभी वो भी रह चुका है और ये हो गया नहीं अभी तक. ये देखो, इसकी शक्ल देखो आप कैसे हुई है. इधर देख रहे. ए यार, इधर पाय ना
अरे, कुठे भरून देऊ मी?
बोला. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण या ठिकाणी एंड करूया. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज होता आपला ब्लॉगचा अठरावा दिवस. तर भेटू आपण उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा.